नमस्कार. श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशाला आयोजित शिक्षण सप्ताह या अंतर्गत शिक्षक आणि विद्यार्थी यांनी तयार केलेल्या शैक्षणिक साहित्याच्या प्रदर्शनामध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंतर्गत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने आयोजित शिक्षण सप्ताह आजचा पहिला दिवस. शिक्षणाची प्रक्रिया ही खऱ्या अर्थाने शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या अध्ययन अध्यापनाच्या आंतरक्रियेतून ही अधिक दृढ होत असते आणि म्हणून या दृष्टिकोनातून विद्यार्थी व शिक्षक निर्मित शैक्षणिक साहित्याचे प्रदर्शन आज नूतन कन्या प्रशालेमध्ये भरवण्यात आले होते. विशेष शिक्षकाच्या मार्गदर्शनातून विद्यार्थी शैक्षणिक साहित्य निर्माण करत होते, प्रदर्शनाची पूर्वतयारी करत होते. वेगवेगळ्या विषयांचे दालन करत विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या विषयांचे शैक्षणिक साहित्य तयार केले होते. विद्यार्थ्यांचा या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. अगदी प्रदर्शनाची तयारी अंतिम टप्प्यामध्ये आली होती आणि सर्व साहित्य एकंदरीत तयार झाले होते. आमच्याच प्रशालेतील अतिशय छोट्या छोट्या विद्यार्थिनी देखील या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये त्यांनी त्यांच्या शैक्षणिक साहित्याची निर्मिती करून आपला सहभाग या प्रदर्शनामध्ये नोंदवला होता. शैक्षणिक साहित्य दालनाचे उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. केंद्रप्रमुख आदरणीय श्री एकनाथ जाधव सर, समन्वयक आदरणीय सौ सुनीता काळे मॅडम आणि आदरणीय सौ दलाल मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये शैक्षणिक साहित्य दालनाचे उद्घाटन करण्यात आले.
प्रशालेतील विद्यार्थिनी उत्सुक होत्या पाहुण्यांना त्यांनी तयार केलेल्या साहित्याची माहिती सांगण्यासाठी.
मॅडम, याच्यामध्ये एका चार्टमध्ये नाम, विशेषण, क्रियापदे, सर्वनाम सगळे या ठिकाणी ऍडजस्ट, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द यामध्ये आहेत.
जागृती, मैथिली, अनुष्का, रोहिणी आणि अनुष्का. कोण आहे? वा वा, खूप अभिनंदन तुमचा.
एक महत्वाचा घटक आहे तो म्हणजे अलंकार. मुलींनी सकाळीच विचारलं, मॅडम अलंकार म्हणजे काय? त्यांना म्हटलं की जसं एखादी स्त्री असते ती स्वतःचं सौंदर्य वाढवण्यासाठी ज्या पद्धतीने वापरायचे आभूषणं वापरते, अलंकार वापरते, मराठी भाषेचं देखील सौंदर्य वाढवण्यासाठी त्यामध्ये सुद्धा तिला आभूषणांची गरज असते, ते म्हणजे अलंकार असतात.
या रस्त्याने लगेच जायचं.
सर, ही पूर्ण सायन्स वॉल आहे या ठिकाणी.
स्पायनल कॉर्ड आणि pons. Excretory system, urinary vena cava, cortex, renal artery, renal veins, kidney and renal pyramid, renal vein, renal calyx.
तर म्हणजे यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मोठ्या मुली सहभागी होत आहेत म्हटल्यानंतर त्या सुद्धा सहभागी
विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या विषयावरील वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक साहित्यांची निर्मिती केली होती आणि प्रत्येक शैक्षणिक साहित्याची माहिती अतिशय विस्तृतपणे विद्यार्थी पाहुण्यांना देत होत्या. या ठिकाणी एका विद्यार्थिनी मराठी आणि गणित या दोन्हीही विषयांची सांगड घालत खिडकी उघडा आणि उत्तर मिळवा या प्रकारचं अतिशय सुंदर असं शैक्षणिक साहित्य तयार केलं होतं आणि पाहुण्यांनी या विद्यार्थिनींचं अतिशय भरभरून असं कौतुकही केलं होतं. शिक्षण सप्ताहाअंतर्गत शैक्षणिक साहित्याच्या निर्मितीमध्ये विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकांनी देखील शैक्षणिक साहित्याची निर्मिती केली आणि आलेल्या पाहुण्यांना शिक्षकांनी देखील त्यांनी निर्माण केलेल्या शैक्षणिक साहित्याची माहिती दिली.
तयार केलेलं आहे. विद्यार्थ्यांना समसंख्या जर सांगायची असेल तर या ठिकाणी आपण अशा पद्धतीने हे कात्रण या ठिकाणी आपण कट करून घेतलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण 1 ते 100 पर्यंतच्या समसंख्या आपण यामध्ये या दाखवचा वर्ग किती आहे तो सांगेल 16, किंवा मग 8चा वर्ग किती आहे तो आहे 64.
म्हणजे
म्हणजे पूर्ण वर्ग संख्या तो या ठिकाणी दाखवेल आणि त्याबरोबर मूळ संख्या सुद्धा तो या ठिकाणी दाखवू शकतो.
मूळ संख्यांचं
म्हणजे या ठिकाणी 1 ते 100 पर्यंतच्या म्हणजे 5वी पर्यंत त्यांचं जे स्कॉलरशिपमध्ये जे काही बेसिक कन्सेप्ट आहे त्या क्लिअर होण्यासाठी बहुउद्देशीय तक्ता एका चार्टवर समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, पूर्ण वर्ग संख्या दाखवण्यासाठी हा बहुउद्देशीय तक्ता आपण या ठिकाणी वापरू शकतो.
बेसिक नॉलेजसाठी खूप खूप खूप
खूप मस्त. सर्वांसाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या.
श्री खराटे सर यांनी ग्रहण आणि ग्रहणाचे प्रकार या शैक्षणिक साहित्याची माहिती पाहुण्यांना दिली.
330 असं काहीतरी त्याचं कॅल्क्युलेशन येतं. म्हणजे 5.5 तास आपला वेळ हा पुढं आहे. पुढं आहे तर काय, तर आपण पूर्व गोलार्धामध्ये आहोत आणि ते पाठीमागं आहे.
आता ह्या संकल्पना ज्या आहेत त्या जिथे जिथे प्रमाण वेळ स्थानिक वेळ घ्यायची तो धडा यायचा.
हा हा.
प्रामुख्यानं मग आपला शिक्षक कुठला तरी सांगतो ए अधिक बी कंसाचा वर्ग ए वर्ग अधिक 2 AB अधिक बी वर्ग असं सांगून दिलं जातं. परंतु सूत्र पाठ करून ते सूत्र कसे आले हे एक लक्षात ठेवा त्यांच्या. नाही कुठलीही गोष्ट असं आता एक भिंत आहे आपल्याला प्रामुख्यानं जे इष्टिकाची ती असेल, लंबवृत्ताची ती असेल, हे कन्सेप्ट विद्यार्थ्यांना खूप किचकट जातात. मी एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला मी.
प्रशालेतील गांजापूरकर सर यांनी गणितीय पेटी या शैक्षणिक साहित्याद्वारे गणितीय पेटीद्वारे अनेक गणितातील संकल्पना याची माहिती पाहुण्यांना करून दिली.
शिक्षक ऍक्टिव्ह आहे. कुठल्याही शिक्षकाकडे काहीही विचारायला गेलात तर तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. माझा विद्यार्थिनी नाही किंवा माझी विद्यार्थिनी नाही म्हणून उत्तर तुम्हाला देणार नाही असं कुठलेही शिक्षक या शाळेमध्ये नाही सापडणार. सर्व शिक्षक सुद्धा कुठेही पार्टिसिपेट होतात. तुमच्या शाळेमध्ये या सर्व विद्यार्थिनींनी आजचा शिक्षण सप्ताहामधला पहिला दिवस खूप चांगल्या रीतीने आणि खूप उत्कृष्ट रीतीने पार पाडला.
मुलींचं आकर्षण असतं की मला नूतन कन्या शाळेत जायचं. मला 10 फोन येतात सर ऍडमिशन, आम्ही मॅडमला म्हणतो ऍडमिशन क्लोज, सगळं क्लोज झालेलं. म्हणजे कशामुळं की इथं गुणवत्ता आहे आणि खरोखरच आहे बरं. खूप छान इथं लेकरं घडलेले आहेत, इथून पुढे घडत राहतील.
नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंतर्गत शिक्षण सप्ताह आजचा पहिला दिवस अतिशय कल्पकतापूर्ण पार पडला. परभणी जिल्ह्याचे उपशिक्षणाधिकारी आदरणीय गजानन वाघमारे सर, सेलू तालुका गटशिक्षणाधिकारी आदरणीय उमेश राऊत सर यांच्या प्रेरणेतून तसेच प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौभाग्यवती पाटील मॅडम, प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्रीयुत घोगरे सर, प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय श्रीयुत मोगल सर यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनातून आजचा प्रशालेचा शिक्षण सप्ताहांतर्गतचा पहिला दिवस शैक्षणिक साहित्य निर्मिती, शिक्षक आणि विद्यार्थी हा अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये पार पडला. प्रशालेच्या उज्ज्वल आणि यशदायी वाटचालीसह पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.